नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Aai baba ritayer hot ahe या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता शुभा मात्र इकडे स्वीटीला विचारते, बाळा मला माहिती आहे काही ना काही प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे तू मला सांगशील का असं काय झालं होतं की त्याने तुझ्यावर हात उगारला? तर लगेचच स्वीटी म्हणते, पण त्याने हात नाही उगारला, त्याचा धक्का लागला मला. तर आता लगेचच शुभा म्हणू लागते, त्याने मला स्वतःहून सांगितलं की त्यांनी तुला धक्का दिला होता, त्यामुळे तू मला कारण सांगशील का? आणि आता त्यामुळे स्वीटी मात्र प्रचंड घाबरते की आता शुभाला काय उत्तर द्यायचं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की मकरंद पुन्हा दारू पिऊन येतो आणि आता समीरला मात्र ही गोष्ट शुभा सांगू लागते. त्यानंतर आता यशवंत आणि शुभा सुद्धा ह्या विषयावर बोलतात, चांगला ऑस्ट्रेलियाला जाणार होता तर इकडे अडकून बसला. तर शुभा म्हणते, मग आपण त्याच्यासाठी काही करू शकत नाही का? म्हणजे आता तिने समीरला पण चेक दिलेला असतो आणि आता मकरंदसाठी पुन्हा ती यशवंतच्या मागे लागताना आपल्याला दिसणार आहे. दुसरीकडे मात्र आता पालखीचा सोहळा सुरू असतो तेव्हा त्याच्या पूजेचा मान ती स्वीटीला देते. त्यामुळे सीमा प्रचंड चिडते आणि ती म्हणते, कामाला मी आणि मानाला मात्र ही का, आता बघतेच मी काय करेल ना मी हे तुम्हाला दाखवूनच देते. दुसरीकडे आता पालखीच्या सोहळ्याला मकरंद हात लावू लागतो तर तेव्हा त्याला शुभा अडवते आणि तुझी सावलीसुद्धा मला या पालखीवर नको आहे असं म्हणून ती आता त्याला मागे जायला सांगते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.